MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महसूल मंत्री यांच्या हस्ते विकासरत्न आमदार राणाजगजीत सिंह पाटील यांचे भव्य दिव्य नागरी सत्कार. यावेळी उपस्थित सत्कार मूर्ती माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब, परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री धाराशिव, माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब, ग्रामीण विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सोलापूर, माननीय श्री राणा जगजीत सिंह पाटील साहेब, आमदार तुळजापूर तथा उपाध्यक्ष, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्रा, प्रमुख पाहुणे महंत तुकडोजी बुवा गुरु बजाजी बुवा, श्री तुळजाभवानी मंदिराचे मुख्य महंत महंत इच्छागिरी महाराज, महंत योगी मावजीनाथ बाबा, महंत चिलोजी बुवा, महंत हमरोजी बुवा, महंत व्यंकट अरण्य महाराज, महंत वाकोजी बुवा, गुरु तुकोजी बुवा, श्री तुळजाभवानी मंदिरचे मुख्य महंत, स्वागताध्यक्ष श्री बाळासाहेब शिंदे, माजी नगराध्यक्ष नगर परिषद तुळजापूर, श्री बाळासाहेब शामराज, ज्येष्ठ भाजप नेते, निमंत्रक श्री विनोद पिटूभैया गंगणे, माजी नगरसेवक नगर परिषद तुळजापूर, श्री सचिन रोचकरी, माजी नगराध्यक्ष नगर परिषद तुळजापूर, श्री आनंद कंदले, तालुका अध्यक्ष भाजप तुळजापूर, श्री शांताराम पेंदे, शहराध्यक्ष भाजप तुळजापूर, आयोजक समस्त तुळजापूर शहरवासीय. गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता संपन्न होणार आहे. स्थळ श्री भवानी कुंड, घाटशीळ रोड, पार्किंग शेजारी, तुळजापूर. तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.